त्याला गाव बंदी या बंदी, चा, ना इकडे त्याच्या जायचं नाही त्यालाच इकडे बंदी काय चाललंय काय महाराष्ट्र बंद अख्ख्या महाराष्ट्राचा सातवार यांच्या बाप्पाच्या नावाला केलापटा आमच्या मध्ये नको पडू तू तपला तू ना तिकडे बेसन बाखर खायला तुला कुठं आउटे तुला हब कस या गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको नाही लागू म्हणा आयुष्य आंदोलनात चालवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू एकट्याला लुटल ना तुला तर मी आता कसाच सोडित नाही तुझी निस्ती असं पांढरी होऊन काय उपयोग रे तुझा नुसतं एका समाजाविषयी आकस त्यांच्या की चोट पे सांगतो त्यांना आरक्षण मिळू देणार नाही मी तर म्हणतो काही दिवसांनी ती भजाची बी कागद गोळा करीन आता ते निस्त पिशव्यान कागद घेऊनच फिरतय आता ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्या सोबतच ठेवतो तर सुरू झालं एकदा कि मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना पण आता मराठ्यांना आरक्षणापासून कोणी दूर ठेवू शकत नाही मी बी आरक्षण घेतल्याशिवाय कसाच मागे आठत आहे होऊन जाऊ दे आता काही ब्रह्मदेव जरी आला तरी यांचं मागासले पण सिद्ध करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघत नाही यात्रा निघत जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रतिउत्तर म्हणून आमचा तुम्हाला विरोध नाही तुम्ही बी आम्हाला विरोध करू नका नाहीतर कुठं आता ही गप्पा बसणार आता होणार आपला महायलग